मुलांनो, अमावास्याला चंद्राचा प्रकाशित भाग किती दिसतो? काहीच नाही. म्हणजे सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडत नाही, त्या स्थितीला आपण अमावास्या म्हणतो. अमावास्यानंतर काय होतं? हळूहळू चंद्राचा प्रकाशित भाग थोडा थोडासा मोठा मोठा होतो, वाढत वाढत जातो. म्हणजे अमावास्येनंतर परत पौर्णिमा होण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो? म्हणजे साधारण चौदा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. आणि या दरम्यान अमावास्येनंतर पंधरा दिवसांनी पौर्णिमा येते आणि चंद्राचा भाग वाढत वाढत पूर्ण गोलाकार भाग आपल्याला दिसतो, त्या स्थितीला पौर्णिमा म्हणतो आपण. मग हा जो पंधरा दिवसाचा कालावधी आहे, या कालावधीला म्हणायचं, ज्यावेळी अमावास्येनंतर पौर्णिमा होते त्या कालावधीला म्हणायचं शुक्ल पक्ष. शुक्ल पक्ष. आणि हा जो कालावधी आहे पंधरा दिवसाचा कालावधी आहे म्हणून त्याला म्हणायचं पंधरवडा.
पंधरवडा.
ह्या पंधरवड्याला म्हणायचं शुक्ल पक्ष. आपण पंचांगमध्ये तिथी सांगतो त्यावेळी हा उल्लेख असतो शुक्ल पक्ष, म्हणजे हा अमावास्येनंतर पौर्णिमा होण्याचा भाग आहे. त्यानंतर पौर्णिमा झाल्यानंतर चंद्राची स्थिती, चंद्राच्या कला कशा बदलतात? चंद्र मोठा असतो पौर्णिमेला पूर्ण, नंतर काय होतं हळूहळू
हळूहळू कमी होत जातो.
चंद्र हळूहळू कमी होत जातो आणि चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होत जात परत एक दिवस आपल्याला आकाशात रात्री चंद्र दिसत नाही. त्यावेळी आपण काय म्हणतो? अमावास्या आहे. मग या कालावधीला सुद्धा किती दिवस लागतात?
चौदा ते
चौदा ते पंधरा दिवसाचाच वेळ लागतो. यालाच काय म्हणायचं? पंधरा दिवसाला पंधरवडा. आणि पंधरवडा जो आहे पौर्णिमेपासून अमावस्या होण्याचा जो कालावधी आहे त्याला म्हणायचं कोणता पक्ष?
कृष्ण पक्ष.
कृष्ण पक्ष म्हणायचं. बघा आपल्या पुस्तकात हे दोन शब्द महत्वाचे आहेत, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष.
पक्ष.
अमावस्येपासून पौर्णिमा होण्याच्या कालावधीला शुक्ल पक्ष आणि पौर्णिमा होण्यापासून अमावस्या होण्याच्या कालावधीला कृष्ण पक्ष म्हणायचं.
शुक्ल पक्ष. कृष्ण पक्ष.
या दोन पक्षामध्ये दोन पंधरवडा आहेत आणि दोन चंद्राच्या आपल्याला अवस्था पौर्णिमा आणि अमावस्या बघायला भेटते. ठीक.